अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात Solapur Nama twenty four news चॅनलच्या माध्यमातून. सोलापूर शहरातील घरगुती रासायनिक ताडी व शेंदी निर्मिती व विक्रेत्यांवर कारवाई करा म्हणून गेल्या दहा दिवसापासून सोलापूर जिल्हा परिषद कार्यालय येथे नरेश सब्बन उपोषण करत आहे. त्यांच्या उपोषणाची आजपर्यंत अन्न औषध प्रशासन व राज्य उत्पादन शुल्क विभागाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून ते याच उपोषणाला तीव्र तीव्र करण्यासंदर्भात Solapur Nama twenty four news चॅनलला मुलाखत दिली आहे.
नमस्कार, मी नरेश नागनाथ सब्बन. आज सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट इथे माझा बेमुदत धरणे आंदोलन आजचा पाचवा दिवस आहे. माझा विषय असा आहे की सोलापूर जिल्ह्यात शहरातील विविध भागात जो अनधिकृत रासायनिक शिंदी सी एच टू मिश्रित व फुटबेर घरात तयार करणारे व विकणारे व्यंकटेश बबूर जुना विडी घरकुल, पवन गोडा रविवारपेठ, नरेश कोकाडा नीलमनगर, राजू जफरती कुंभारनाका, बाबू संभाराम दत्त मंदिर, ताराबाई बबुरे जुना विडी घरकुल, लक्ष्मण दिंडोर ताई चौक, जगदीश येमूल फुटबेर, राजेश हंचाटे, राजू कोकुंडा आकाशवाणी केंद्र, बाबुराल शेख सर्वोदयनगर यांच्यावर तीनशे अठ्ठावीस सारखे गुन्हे दाखल व तसेच यांना पाठीशी घालणारे अन्न व औषध प्रशासने विभागाचे अधिकारी व राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी यांच्यावर कारवाई करा करावी, अन्यथा मी यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.